ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खांदेश्वर पोलिसांनी विचुंबे गावातून 29,11,000चा गुटखा जप्त केला. या प्रकरणी 10 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पनवेल तालुक्यात मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री सुरू आहे. विचुंबे या ठिकाणी पान मसाला गुटखा याची विक्री होत असल्याची माहिती खांदेश्वर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी आणि अन्न औषध प्रशासनाने या ठिकाणी छापा टाकला. यावेळी 29,11,215 रुपयांचा पान मसाला गुटखा सापडून आला आणि एक 50,000 रुपयांची होंडा डिओ दुचाकी खांदेश्वर पोलिसांनी जप्त केली. या प्रकरणी 10 जणांविरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. संदीप कुमार निषाद भिंगारकर, गोविंद कुमार निषाद, दिनेश म्हात्रे, गोविंद कुमार, करण राम सोलंके, दिनेश चौधरी, वैभव आखाडे, राजू स्वामी, मुसेफ अन्सारी अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.